नमस्कार, मी स्वरा तुमचं MANGALMURATI यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर उन्हाळ्याला सुरुवात होत आहे, तर उन्हाळा स्पेशल आज आपण करणार आहोत मठ्ठा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मठ्ठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप ताजं दही घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, हिंग, काळं मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर, 1 मिरची आणि 1 इंच आलं. सगळ्यात आधी जो मठ्ठ्यासाठी मसाला लागणार आहे तो बारीक वाटून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा जिरे, 1 हिरवी मिरची, त्यानंतर 1 इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. मठ्ठ्यामध्ये आलं घातल्यामुळे मठ्ठ्याला टेस्ट छान येते. आता हे मिश्रण आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे पहा, मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये 1 कप ताजं दही घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 कप माठातलं थंडगार पाणी घालत आहे. त्यानंतर दही साधारण 2 मिनिटं रवीने व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग, थोडंसं काळं मीठ आणि चवीपुरेशी 1 चमचा साखर. दही गोड असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलात तरीही चालेल. आता मिनिटभर ताक आपण रवीने व्यवस्थित घुसळून घेणार आहोत, म्हणजे मीठ, हिंग आणि साखर व्यवस्थित विरघळेल. त्यानंतर आपण हा वाटलेला मसाला आहे तो आपण ताकामध्ये घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर पुन्हा मी 2 कप पाणी मठ्ठ्यामध्ये घालत आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलात तरी चालेल. त्यानंतर चवीपुरेसं मी साधं मीठ घालत आहे. मठ्ठा शक्यतो पातळच असतो. आता साधारण 2 मिनिटं आपण पुन्हा रवीने ताक व्यवस्थित घुसळून घेणार आहोत, म्हणजे सगळे मसाले ताकाला व्यवस्थित लागतील. आता 1 तास मठ्ठा आपण असाच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे घातलेले मसाले ताकाला व्यवस्थित लागतील. 1 तासानंतर आपण आता मठ्ठा प्यायला घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये मठ्ठा प्यायल्यामुळे शरीराला नैसर्गिक थंडावा मिळतो. तसेच मठ्ठा पिण्याचे शरीराला आरोग्यदायी भरपूर फायदे आहेत. उन्हाळ्यामध्ये लग्नाच्या पंक्तीत असा मठ्ठा आवर्जून केला जातो.
तर या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.